नमस्कार, दिव्यांग TV मराठीवर आपलं सर्वांचं स्वागत. आज अक्षय तृतीयाच्या सर्व दिव्यांग बंधू भगिनींना हार्दिक शुभेच्छा. आज आपण एक राजपत्र पाहणार आहोत. त्यामध्ये शासकीय कर्मचाऱ्यांच्या दिव्यांग मुलीसाठी पेंशन हा विषय आहे. या राजपत्राचा दिनांक आहे 8 फेब्रुवारी 2024. तत्पूर्वी आपल्या दिव्यांग व्यक्तीचे हक्काचे चॅनल दिव्यांग TV Marathi subscribe करा, लाईक करा, कमेंट करा, तसेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहित करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि प्रत्येक दिव्यांग व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग या राजपत्राची आपण सविस्तर माहिती घेऊया. महाराष्ट्र शासन राजपत्र भाग 4 अ, गुरुवार ते बुधवार, फेब्रुवारी 15 ते 21 2024, माघ 26, फाल्गुन 2, शके 1945. प्राधिकृत प्रकाशन महाराष्ट्र शासनाने केंद्रीय अधिनियमान्वये तयार केलेली नियम आदेश. वित्त विभाग, मादाम कामा मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, मुंबई, दिनांक 8 फेब्रुवारी 2024. अधिसूचना. भारताचे संविधान क्रमांक से नि वे 2018 प्रक्र 44/सेवा 4 भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 309च्या परंतुकान्वये प्रदान करण्यात आलेल्या अधिकारांचा वापर करून महाराष्ट्राचे राज्यपाल महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982ला सुधारणा करणारे पुढील नियम करीत आहेत. 1. या नियमास महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन सुधारणा नियम 2024 असे म्हणावे. 2. महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982 याच्या नियम 116मधील पोट नियम 5मध्ये अ खंड 3 ऐवजी पुढील खंड दाखल करण्यात येईल. 3. अविवाहित मुलीच्या बाबतीत मानसिक किंवा शारीरिक विकलांगता असलेल्या मुलीव्यतिरिक्त ती 24 वर्षे वयाची होईपर्यंत किंवा तिचा विवाह होईपर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तोपर्यंत अथवा विधवा किंवा घटस्फोटित असलेल्या व ती स्वतःची उपजीविका करत नाही ती 24 वर्षे वयाची होईपर्यंत किंवा तिचा विवाह होईपर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तोपर्यंत अथवा विधवा किंवा घटस्फोटित असलेल्या व ती स्वतःची उपजीविका करत नाही अशा मुलींच्या बाबतीत ब परंतुकामध्ये परिच्छेद 5 नंतर पुढील परिच्छेद जादा दाखल करण्यात येईल. 6. शासकीय कर्मचाऱ्याच्या किंवा निवृत्तीवेतनधारकाच्या आणि त्याच्या किंवा तिच्या जोडीदाराच्या मृत्यूपूर्वीच अस्तित्वात असलेली विकलांगता. 7. जेव्हा मयत शासकीय कर्मचारी किंवा निवृत्तीवेतनधारक त्याच्या पश्चात खंड 1 किंवा खंड 2 किंवा खंड 3 अन्वये कुटुंब निवृत्तीवेतन मिळण्यास पात्र असलेली विधवा किंवा विधूर किंवा मुलगा किंवा मुलगी. 2. महाराष्ट्र शासन राजपत्र भाग 4 अ, गुरुवार ते बुधवार, दिनांक 15 फेब्रुवारी ते 21 फेब्रुवारी 2024, माघ 26 फाल्गुन 2 शके 1945 नसेल त्या बाबतीत अथवा जर खंड 1 किंवा खंड 2 किंवा खंड 3 अन्वये कुटुंब निवृत्तीवेतनासाठी पात्र असलेली विधवा किंवा विधूर किंवा मुलगा किंवा मुलगी मृत पावले असेल किंवा त्या खंडामध्ये विहित केलेल्या कुटुंब निवृत्तीवेतनास पात्र राहणार नसेल तर अविवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोटित मुलीला 24 वर्षे वय पूर्ण झाल्यानंतर आयुष्यभरासाठी किंवा तिचा विवाह होईपर्यंत किंवा पुनर्विवाह होईपर्यंत किंवा तिने उपजीविकेस सुरुवात करीपर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तोपर्यंत पुढील शर्तीच्या अधीन राहून कुटुंब निवृत्तीवेतन मंजूर करण्यात येईल किंवा नियमितप्रमाणे प्रदेय होईल. ए. शेवटचे अपत्य विहित वयाचे होईपर्यंत परिच्छेद 2 ते 4 मध्ये निर्धारित केलेल्या क्रमानुसार अपत्यांना प्रथम कुटुंब निवृत्तीवेतन प्रदेय असेल. बी. परिच्छेद 1 आणि 2ला अनुसरून कुटुंब निवृत्तीवेतन मिळण्यासाठी विकलांगता असलेले पात्र अपत्य. सी. विवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोटित मुलगी जेव्हा तो किंवा ती किंवा ते हयात होते तेव्हा तिच्या पालकावर किंवा पालकावर अवलंबून होती. डी. जेव्हा मृत शासकीय कर्मचाऱ्याच्या किंवा निवृत्तीवेतनधारकाच्या मागे 24 वर्षापेक्षा अधिक वय असलेल्या एकापेक्षा जास्त अविवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोटित मुली असतील तेव्हा जी मुलगी त्याच्या जन्मक्रमांकानुसार या पोटनियमान्वये कुटुंब निवृत्तीवेतन मंजूर करण्याच्या पात्रतेच्या अटी पूर्ण करील अशा मुलीला प्रथम कुटुंब निवृत्तीवेतन प्रदेय होईल. ई. सर्वात मोठी मुलगी तिचा विवाह होईपर्यंत किंवा पुनर्विवाह होईपर्यंत किंवा ती उपजीविकेस सुरुवात करीपर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तोपर्यंत कुटुंब निवृत्तीवेतनास हक्कदार असेल आणि सर्वात धाकटी मुलगी तिच्यापेक्षा मोठ्या असलेल्या मुलीचा विवाह झाल्यानंतर किंवा पुनर्विवाह झाल्यानंतर किंवा तिच्या उपजीविकेस सुरुवात केल्यानंतर किंवा मृत झाल्यानंतर कुटुंब निवृत्तीवेतनास पात्र होईल. AF. विधवा मुलीच्या बाबतीत तिच्या पतीचा मृत्यू किंवा घटस्फोटित मुलीच्या बाबतीत शासकीय कर्मचाऱ्याच्या किंवा निवृत्तीवेतनधारकाच्या किंवा त्याच्या किंवा तिच्या जोडीदाराच्या हयातीत घटस्फोट झाल्यास, परंतु जर या घटस्फोटाची कारवाई शासकीय कर्मचाऱ्याच्या किंवा निवृत्तीवेतनधारकाच्या किंवा त्याच्या किंवा तिच्या जोडीदाराच्या हयातीत सक्षम न्यायालयात दाखल केली असेल, परंतु त्यांच्या मृत्यूनंतर घटस्फोट झाला असेल तर घटस्फोटित मुलीला घटस्फोटाच्या दिनांकापासून कुटुंब निवृत्तीवेतन प्रदेय राहील. परंतु आणखी असे की जर शासकीय कर्मचाऱ्याच्या किंवा निवृत्तीवेतनधारकाचा किंवा त्याच्या किंवा तिच्या जोडीदाराचा मृत्यू झाल्यानंतर मुलीच्या घटस्फोटाच्या दिनांकापूर्वी कुटुंबातील इतर कोणत्याही पात्र सदस्यास कुटुंब निवृत्तीवेतन प्रदेय झाले असेल तर कुटुंबातील पूर्वोक्त सदस्य कुटुंब निवृत्तीवेतनाकरिता पात्र असल्याचे बंद किंवा मयत होण्यापूर्वी अशा घटस्फोटित मुलीला कुटुंब निवृत्तीवेतन सुरू केले जाणार नाही. क. स्पष्टीकरणातील परिच्छेद बी मध्ये मुलीचा ज्या तारखेस विवाह होईल या मजकुराअगोदर मानसिक किंवा शारीरिक विकलांगता असलेल्या मुलीखेरीज हा मजकूर दाखल करण्यात येईल. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने मनीषा यू. कामटे, शासनाचे उपसचिव.